समता जोगेश्वरी मंडळ संचलित एकनाथ माध्यमिक विद्यालय शेवगाव तालुक्यातील एरंडगाव येथे सन 2002-2003च्या इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा माजी विद्यार्थी स्नेहमेळावा तब्बल 22 वर्षानंतर उत्साहात पार पडला. जुन्या आठवणींना उजाळा देत शिक्षकांसोबत भेटीगाठींनी कार्यक्रमात भावनिक वातावरण निर्माण झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे सचिव व विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक बबनराव पवार होते. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा वैशाली मोरे, विद्यालयाचे मुख्याध्यापक माधवराव काटे सर, खरडगाव विद्यालयाचे मुख्याध्यापक अरविंद देशमुख, सेवानिवृत्त शिक्षक आदी प्रमुख उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजन, दीपप्रज्वलन, स्वागतगीत आणि राष्ट्रगीताने झाली. यावेळी कॉम्रेड PB. Kadu Patil, comrade Eknathrao Bhagwat व कॉम्रेड कृष्णनाथ पवार यांच्या संयुक्त तैलचित्राचे अनावरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. बॅचच्या वतीने शाळेला 5 शिलिंग फॅन भेट देण्यात आले. सन 2002-2003 बॅचमध्ये प्रथम क्रमांक पटकावणारे मनोहर भागवत यांचा विशेष सन्मान मल्लिकार्जुनेश्वर शेती सुविधा केंद्राचे संचालक श्रीकृष्ण भागवत यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी श्रीकृष्ण भागवत, योगेश चौधरी, उमेश सुपेकर, संगीता भागवत, मनोहर भागवत, सचिन भागवत, देवीलाल परसैया, अविनाश खेडकर आदींनी मनोगत व्यक्त केले. यावेळी बबनराव पवार म्हणाले की जीवनात जे काही काम करत आहात ते प्रामाणिकपणे करा, एकमेकांशी प्रेमाने वागा, माणुसकी जिवंत ठेवा आणि पुढील पिढीला चांगले शिक्षण द्या. मुख्याध्यापक माधवराव काटे यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की गेट टुगेदर म्हणजे केवळ भेट नाही, तर एक स्नेहबंधनाचा सोहळा आहे. आपल्या जुन्या विद्यार्थ्यांचे यश पाहून शिक्षकांना आणि संस्थेला अभिमान वाटतो. या भेटीतून आपले संबंध अधिक दृढ होतात. काटे पुढे सांगितले की जुन्या आठवणी आपल्याला नव्या प्रेरणा देतात. या भेटीतून मिळणारा आनंद आणि स्नेह आपल्या संस्थेच्या पुढील प्रवासाला नवी ऊर्जा देईल. माजी विद्यार्थ्यांचा आंब्यांचे रोप देऊन सत्कार करण्यात आला आणि झाडे लावा झाडे जगवा हा संदेश देण्यात आला. कार्यक्रमानंतर स्नेहभोजन, खेळ व विविध मनोरंजन स्पर्धांनी वातावरण आनंदमय झाले. या आयोजनासाठी बाळासाहेब कुरुंद, ज्ञानेश्वर भागवत, देवीदास भागवत, प्रकाश भागवत, गणेश सुपेकर, शरद भागवत, चंदुलाल गरोटे, सचिन राऊत, रोहिणी भागवत, संतोष कुरुंद, अस्लम पठाण, सलीम शेख, ज्योती पोटे, आशा भवार, मनीषा आवारे, मंगल कुरुंद, अरुण बटुळे, अर्जुन गर्जे, संदीप ठोंबरे, योगेश चौधरी, सरस्वती कुरुंद, अशोक खाडे, पोपट वाघ आदींनी विशेष परिश्रम घेतले. प्रास्ताविक बाळासाहेब गुजर यांनी तर सूत्रसंचालन अर्जुन घुगे यांनी केले, तर कैलास नजन यांनी आभार मानले.